शिवसेना या पक्षाचं नाव ऐकलं की लोकांच्या मनात रांगडे शिवसैनिक येतात, जे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालतात आणि मराठी आणि हिंदुत्व या दोन विषयांसाठी आपला जीव देखील द्यायला तयार राहतात. पण मागच्या काही काळात आपण बघितलं की उद्धव ठाकरेंनी काँग्रेसबरोबर हात मिळवणी केली, त्यामध्ये त्यांच्यावर सेक्युलरचा टॅग लागला, ते सर्वसमावेशक झाले असा त्यांना टोला देखील लगावण्यात आला. पण आता मात्र काही दिवसामागे जर तुम्ही बघितलं तर शिवसेना युबीटी आता परत आपल्या खऱ्या रूपात येत आहे. मराठी आणि हिंदुत्व हे मुद्दे ते उचलून धरत आहेत आणि याच्याच काही उदाहरणांबद्दल आज आपण बोलूया की उद्धव ठाकरे परत ट्रॅकवर येत आहेत का. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्वारगेटवर एक खूप वाईट घटना घडली, एका मुलीचा तिथे रेप झाला आणि त्यानंतर सगळेच राजकीय पक्ष धावून आले, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते होते ते त्या घटनास्थळी पोहोचले, ती बस ज्याच्यात ते कुकर्म झालं तिथे गेले आणि तिथे भरपूर आक्षेपार्ह गोष्टी त्यांना सापडल्या. थोडक्यात काय तर हा पूर्ण विषय लाईमलाईटमध्ये आणण्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खूप मोठा हात होता आणि तिथूनच कदाचित असं वाटायला लागलं की उद्धव ठाकरे परत एकदा हिंदुत्व, मराठी माणूस, मराठी भाषा, लॉ अँड ऑर्डर या मुद्द्यांवर परत एकदा त्यांनी उचल घेतलेली आहे. हे मुद्दे ते मांडतायत आणि लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतात. यातलं लेटेस्ट उदाहरण म्हणजे आपल्याला माहित असेल की एअरटेल ही जी कंपनी आहे त्याच्या एका कर्मचाऱ्याने बोललं होतं की मराठी बोलणं गरजेचं नाहीये, मला मराठी येत नाही. आणि त्यानंतर तो व्हिडिओ एका युवकाने सोशल मीडियावर टाकला तर सगळीकडनं पडसाद उमटले, खूप लोकांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. त्यानंतर मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची लोक तिथे गेलेत, त्यांनी त्या मॅनेजमेंट बरोबर चर्चा केली आणि आता अशी बातमी आलेली आहे की एअरटेलनं आपली मराठीत हेल्पलाईन देखील चालू केलेली आहे आणि ती जी कर्मचारी होती जिच्यामुळे हा सगळा राडा झाला तिला काढून टाकण्यात आलेला आहे आणि तिनं माफी देखील मागितलेली आहे. हा मराठीचा विषय. थोडक्यात काय तर मराठी या विषयावर इलेक्शन जिंकू शकतात हे उद्धव ठाकरेंना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि आपली इमेज सुधारण्याचा कुठेतरी कदाचित ते प्रयत्न करतात. त्यांचे खूप फेमस वक्तव्य आहे जे मागच्याच कुठल्या तरी भाषणात ते बोलले होते, ते असं म्हणाले की जिथे मराठीचा आवाज येत नाही तिथे कानाखाली मराठीचा आवाज काढा म्हणून. थोडक्यात काय तर तो जो ॲग्रेसिव्ह स्टान्स होता जो बाळासाहेब ठाकरे ज्याच्यासाठी फेमस होते तो परत उद्धव ठाकरे कॅरी फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करतायत. आणि या सगळ्यातून असं दिसतंय की एकनाथ शिंदेना काउंटर करण्यासाठी त्यांनी परत एकदा हिंदुत्व आणि मराठी भाषा याची साथ घेतलेली आहे. औरंगजेबचा देखील मुद्दा त्यांनी पकडून उचलून धरलेला आहे, त्याच्याबद्दल ते सातत्याने वक्तव्य करतात. ते कायम भाजपला डिवचतात की तुमच्या हातात आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आहे, तुम्ही ही कबर कधीही पाडू शकता, तर पाडा, तुम्ही तुमचं हिंदुत्व सिद्ध करा. थोडक्यात काय, जे भाजप उद्धव ठाकरेंना बोलत असतात तेच कुठेतरी ते काउंटर आता भाजपवर करतायत. आता या सर्व स्ट्रॅटेजीचा त्यांना किती फायदा होईल आपल्याला येत्या काळात कळेल, पण एक मात्र नक्की की उद्धव ठाकरे परत एकदा आपल्या मूळ मुद्द्यांवर, मूळ विषयांवर आणि मूळ स्टँडवर परत येताना आपल्याला दिसत आहेत. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.